सामन्याला सुरुवात होत आहे. 15-5-15 अशी वेळ निश्चित केलेली आहे. महासांगवी संघाची चढाई, 9 नंबरचा खेळाडू, उत्कृष्ट अशी चढाई. आतापर्यंत सुंदर असं खेळाचं प्रदर्शन यांनी दाखवलेलं आहे. हा मजबूत यष्टीचा खेळाडू सुंदर असं पदरात गुण घेण्याचा प्रयत्न करतोय. उजव्या बाजूकडून चढाई करून डाव्या बाजूकडे येतोय. अद्याप काही त्याला यश मिळालं नाही. न्यू सहयोग नगर. 5 नंबरचे खेळाडू अतिशय सुंदर असा गुण मिळवलेला आहे. कजारिया 12. महासंघाचा खेळाडू आपल्या संघासाठी लढतोय, झगडतोय, गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. बघूया किती यश येत आहे. सुंदर अशी पकड या ठिकाणी न्यू सहयोग संघाने केलेली आहे. न्यू सहयोग अहिल्यानगर, 11 नंबरचा खेळाडू, आक्रमक चढाई. न्यू मुंबाचा जो काही न्यू मुंबाचा अनुकुमार होता, अगदी तसाच कर्णधाराला साजेसा हा खेळाडू, उंचापुरा खेळाडू, बलदंड शरीरयष्टीचा खेळाडू आपल्या संघासाठी गेला होता, मोकळ्या हाताने परत आला. महासांगवीचा हा कर्णधार आहे. कर्णधार याच्यासाठीच म्हणतो की हा यांचा कलर सुद्धा वेगळा आहे. उत्कृष्ट असं प्रदर्शन दाखवतोय महासांगवीचा खेळाडू. 12 नंबरचा खेळाडू न्यू सहयोग अहिल्यानगर. सांगली विरुद्ध अहिल्यानगर. अतिशय सुंदर असं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. बघूया. सुंदर अशी पकड आणि महासांगवीच्या संघाने आपल्या खात्यामध्ये एक गुणाची कमाई केलेली आहे. महासांगवीचा हा खेळाडू, 9 नंबरचा खेळाडू उजव्या साईडनी चढाई करतोय, चारी बाजूला पाहतोय. चित्त्याची नजर आणि 2 गुणाची कमाई आपल्या संघासाठी केली आहे. 5 नंबरचे खेळाडू.
अतिशय ताकदीच्या जोरावर, युक्तीच्या जोरावर आपल्या संघासाठी एक गुणाची, आपल्या संघासाठी काही गुणाची कमाई करून आपल्या संघात दाखल झाले. महासंघ चढाई. एका छोट्याशा गावातून उत्कृष्ट असा संघ तयार झालेला महासांगवी. 9 नंबरचा खेळाडू. परंतु मोठ्या हाताने माघारी पडतोय. 12 नंबरचा खेळाडू न्यू सही अहिल्यानगर. बोनस गुणाची कमाई करून आपल्या संघामध्ये दाखल झालेले आहेत अहिल्या न्यू अहिल्यानगर संघातील न्यू सहयोग. 5 नंबरचे खेळाडू, भारदस्त असे शरीरयष्टी, उच्च खेळाडू, संघावर दहशत बसेल असे खेळाडू, सुंदर असं प्रलादित्य.
अगदी सहजरित्या डुबकी मारलेली आहे.
बघूया किती गुणाची कमाई झाली आहे. 2 गुणाची कमाई. डुबकी किंग. महासांगवीचा हा कर्णधार, 17 नंबरचा कर्णधार. सुंदर खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत दाखवलंय. बघूया आता काय करतात आपल्या संघासाठी. आपली नौका किती मजबूत करतायत ते कर्णधारावरच असते. अद्याप यश काही मिळालं नाही, पण त्या माघारी. 12 नंबरचे न्यू सहयोग शांत अशी चालले. कुठल्याही क्षणी आक्रमक होऊन गुण मिळवत आहेत. 4 शिल्लक महासांगवी संघाचे शिल्लक आहेत.
अतिशय सुंदररित्या पकड झालेली आहे आणि महासांगवी संघाने एक गुणाची कमाई
केली आहे. 12 नंबरचा महारुद्रा कजारिया स्पॉन्सर.
खजरा रे.
सुंदर पद्धतीने
गुणाची कमाई केली आहे. बघूया ते काय गुण मिळत आहेत. 2 गुणाची कमाई महासांगवीच्या खेळाडूने केली आहे. 11 नंबरचा खेळाडू,
बंगालवाल्यातर्फे खेळलेला हा 11 नंबरचा उत्कृष्ट खेळाडू.
शांत पण तितका चपळ, उंचापुरा, भारदस्त शरीर असते.
सुंदर सुंदर, अति सुंदर, अति सुंदर. लहान लहान खेळाडूंनी सुद्धा अशा चांगल्या खेळाडूची पकड केली आहे, परंतु बोनस गुणाची कमाई आपल्या संघासाठी न्यू सहयोगनगरच्या खेळाडूंनी केली आहे. दोन्ही संघाला एक एक गुण मिळाला आहे. कमबॅक झालंय महासंघ संघाचं. 3 शिलेदार शिल्लक राहिले न्यू सहयोग संघाचे. 2 नंबरचा खेळाडू आणि एकानं हाताने माघारी. टाइम आउट महासंघाच्या संघाने घेतलेला आहे. स्कोर महासंघी 7 गुण, न्यू सहयोग नगर 7 गुण.
दोन्ही संघ सध्या अगदी बराबरीचा सामना चालू आहे. प्रेक्षकांनी
बघा, खेळ किती सुंदर असतो. प्रेक्षक सगळे एक टकपणे बघत आहेत. फुल स्टेडियम भरलेला आहे. सामना चालू. 5 नंबर खेळाडू आक्रमकपणे चालू. सुंदर असं पद्धत.
मागून येऊन बसायचं कोपरा करते.
बोनस गुण मिळतोय का प्रयत्न करताय.
असं केलं इकडं बसायचं फक्त दिशीन तिकडे.
बोनस गुणाचा प्रयत्न पण सफल यश काय मिळालं नाही. सुंदर अशी पकड न्यू सहयोग संघाने केलेली आहे. तीनच खेळाडू असताना पकड केलेली आहे. प्रो कबड्डी लीग मध्ये 2 गुण मिळत असतात, पण या ठिकाणी एकच गुण मिळालाय. 12 नंबरचा खेळाडू चाल करून जातोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या बाजूला आक्रमण करतोय. आणि एक गुणाची कमाई केली आहे. हॅलो, 9 नंबरचा हा उंचापुरा खेळाडू. शरीराची जरी किरकोळ असली तरी मजबूत आहे, हरणासारखी चाल आहे. आणि डॅश ग्राउंडच्या बाहेर गेल्यामुळे महासंघाचा संघाचा खेळाडू बाद झाला. 12 नंबरचा खेळाडू न्यू सहयोग अहिल्यानगर. 4 शिलेदार आपला किल्ला लढवत आहेत.
यश काय मिळालं? रिकाम्या हाताने परत. महासांगवीचा कर्णधार. 17 नंबरचा कर्णधार आतापर्यंत गुणाची लयलूट केलेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे, कर्णधाराची पकड केलेली आहे. महासांगवी संघ संकटात आलेला आहे. 3 शिलेदार शिल्लक आहे. 5 नंबरचे खेळाडू. सुंदररित्या 2 गुण मिळालेले आहेत आणि महासांगवीच्या संघाचा अंतिम खेळाडू लढतोय. बघूया काय होते. खाली होळी होणारा हा सामना. कधी महासांगवी पुढे जाते तर कधी अहिल्यानगरचा संघ पुढे जातोय.
लाईव्ह प्रक्षेपण
या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे. उद्या आपल्या ग्रामस्थांना, प्रेक्षकांना आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांना हा सामना युट्यूब, फेसबुक, इंस्टावर पाहायला मिळणार आहे.
स्टार स्पोर्ट्स सारखं दिसणार आहे सांगा.
अतिशय सुंदररित्या या सामन्याचं प्रेक्षेपण, व्हिडिओ चित्रीकरण आपले टेलर या ठिकाणी करत आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने दिसणारा हा सामना या ठिकाणी प्रभाकर वरगडेजी करत आहेत. 12 नंबरचा खेळाडू महासांगवी संघाने एक गुणाची आत्महत्या केलेली असल्यासारखं एक गुण या ठिकाणी. पुन्हा सामना चालू. प्रेक्षक खचाखच भरलेलं हे स्टेडियम ज्योतिबाची वाडी या ठिकाणी हे पवित्र स्थान असलेलं ज्योतिबाचं मंदिर आणि याच परिसरामधील असलेलं हे मैदान, तुडुंब असं भरलेलं मैदान. या ठिकाणी सामना चालू आहे, उपांत्य सामना चालू आहे, महासांगवी विरुद्ध अहिल्यानगर. आणि याच ठिकाणी 9 नंबरच्या खेळाडूने एक गुण मिळवलेला आहे. आपल्या संघाच्या खात्यामध्ये एक गुणाची वाढ केलेली आहे. नेव सहयोग संघाचा हा 12 नंबरचा खेळाडू. शांत असं चालेल. अतिशय आक्रमक अशी खेळाडूची सध्या कामगिरी चालू आहे. शांत नाहीये, आता आक्रमक खेळ चालू झाला आहे. 12 नंबरचा कादरिया महारुद्रा आपल्या संघासाठी लढताय. गुणांच्या प्रतीक्षेत आहे. सुंदर अशी या ठिकाणी एकजुटीने केलेली पकड आणि एक गुणाची वाढ न्यू सहयोग संघाने केली आहे. 5 नंबरचे खेळाडू आहे, जबरदस्त अशी शरीरयष्टी आहे. अतिशय चपळतेने एक गुणाची वाढ आपल्या संघात न्यू सहयोग संघाने त्या खेळाडूने केली आहे. अंगामध्ये तर ठासून ठासून भरलेली कबड्डी आणि तितकीच ताकद, दोन दोन खेळाडूला उचलून आणण्यासारखी ताकद या न्यू सहयोग अहिल्यानगर संघातील खेळाडूकडे असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. लहान शरीरयष्टी असली तरी महासागरचे खेळाडू तितकेच तरबेज आहेत. चांगल्या चांगल्या खेळाडूची पकड करण्यात आतापर्यंत त्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी बजावली आहे. 11 नंबरचे खेळाडू बंगाल वॉरियर्स या संघाकडून खेळलेले हे खेळाडू आपल्या संघासाठी योगदान देत आहेत. शांत असं खेळ झालाय, शांत झालाय. गुणांची वाढ कुठल्याही क्षणी अचानक वाढू शकते. कोणताही संघ खाली राहील, कोणताही संघ अचानक वरी उसळी घेईल. आणि आपल्या संघासाठी महासांगवीच्या कर्णधाराने एक गुणाची कमाई केलेली आहे. 11 नंबरचे खेळाडू न्यू सहयोग अहिल्यानगर. मला वाटतं हा मध्यंतराचा शेवटचे काही क्षण आहेत. काही काही खेळाडू बोनस गुण मिळवण्यात अतिशय माहीर असतात, अतिशय चतुर्थीने बोनस गुणाची कमाई करतात आणि कुठल्याही क्षणी आपल्या संघाचा स्कोअर वाढवतात. त्याचप्रमाणे हा महासांगवी संघाचा उंचापुरा खेळाडू. लास्ट एंट्री आहे, मध्यंतराच्या दरम्यानची शेवटची एंट्री आहे.
महासांगवी संघ 9 गुण आणि न्यू सहयोग संघ 20 गुण अशी एकूण 11 गुणाची आघाडी सध्या अहिल्यानगर संघाकडे आहे. यानंतरचा सामना परंडा विरुद्ध आष्टी.
हातवर.
परंडा विरुद्ध आष्टी. दोन्ही संघातील खेळाडूंनी तयार राहायचे. प्रेक्षकांची खचाखच भरलेले हे स्टेडियम आहे. अंतिम उपांत्य फेरीचे सामने चालू आहे. या ठिकाणी महासांगवी विरुद्ध न्यू सहयोग नगर. चला, हा सामना चालू झालाय. 5 नंबरचे खेळाडू न्यू सहयोग नगर अतिशय ताकदवान, यांची पकड करणं भल्या भल्याला जमलेलं नाहीये. आतापर्यंत कुठला संघ यांची पकड करू शकलेला नाहीये असं मला तरी वाटतंय. बघूया महासांगवीचा संघ त्यांची पकड करू शकतोय का. 9 नंबरचा महासांगवीचा खेळाडू, ज्याप्रमाणे हरिण चपळ असतं, शरीरयष्टी छोटी जरी दिसत असली तरी तितकीच ताकदवान असती, अगदी त्याच पद्धतीचा हा महासांगवीचा 9 नंबरचा खेळाडू. आपल्या संघासाठी लढतोय, गुणाची कमाई करण्याचा प्रयत्न करतोय. 11 नंबरचा हा बंगाल वॉरियर्सचा खेळाडू आपल्या न्यू सहयोग नगर अहिल्यानगर संघासाठी योगदान देत आहे. अतिशय नावाजलेला संघ या ठिकाणी दाखल झाला आहे. त्यांचं खेळाचं प्रदर्शन या ज्योतिबाचीवाडी नगरीमध्ये आपल्याला या ठिकाणी लाईव्ह बघायला भेटतंय. आतापर्यंत आपण यांचं खेळाचं प्रदर्शन जे काय आहे ते टीव्हीवरच बघितलं होतं. ते आपण या ठिकाणी प्रत्यक्ष याची डोळी याची देही याची डोळी पाहत आहोत. महासांगवीचा कर्णधार पुढील रेड आपल्या संघासाठी लढतायत आणि सुंदररित्या एक गुणाची कमाई सुद्धा केली आहे. 5 नंबरचे सहयोगनगरचे खेळाडू, बघूया यांची पकड आतापर्यंत तरी काय कोणी केलेली नाहीये. महासांगवीच्या संघाला ते यश मिळतंय का? कारण की नावाजलेला संघ, अतिशय उत्कृष्ट पकड करणारा संघ महासांगवीचा संघ म्हणून नावाजलेला आहे.
शरीर जरी सुस्त वाटलं तरी चित्त्याची चपळाई असलेला हा 5 नंबरचा खेळाडू. टाइम आउट नेव सहयोग संघाने घेतलेला आहे, कारण की बऱ्याच जणांना वाटतं की शरीर मोठं असलं की अजगरासारखी हालचाल होत नाही, परंतु या खेळाडूच्या अंगामध्ये चित्त्याची चपळाई आहे आणि असा उत्कृष्ट खेळाडू आतापर्यंत त्यांची पकड कोणी करू शकलेली नाही. आतापर्यंतचा स्कोर आहे महासांगवी 10 आणि 20, न्यू सहयोग नगर 20, 10 गुणाची आघाडी. 17 नंबरचा हा खेळाडू कर्णधार, महासांगवीचा खेळाडू. बघूया आपल्या संघाची नौका जी काही पाठीमागे राहिलेली आहे ती किती वेगाने पुढे घेतायत, आपल्या संघाला तारतायत, कसं वाचवतायत आणि विजयाकडे कशी वाटचाल करतायत, या येणारा काळ येणारे काही मिनिट आपल्याला दिसून येतील. परंतु त्यांना काही यश आले नाही, मोकळ्या हाताने माघारी गेले. 11 नंबरचे हे अहिल्यानगरचे खेळाडू अतिशय शांत, अतिशय तीक्ष्ण नजर, चारही बाजूला घारीची नजर आणि या ठिकाणी शांतपणे डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे जात आहेत. बोनस गुण काही मिळवण्यात त्यांना काही यश मिळालेलं नाही. महासांगवीचा हा 9 नंबरचा खेळाडू. उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे आणि न्यू सहयोग संघाने एक गुणाची वाढ केली आहे. 5 नंबरचा हा भारदस्त खेळाडू. अनेक प्रेक्षक म्हणतात की यांची पकड कोण करतोय, बघूया. पकड झाली तर टाळ्याचा गडगडाट होईल आणि नाही झाली तर 5 नंबरच्या खेळाडूची न पकडण्याची परंपरा अखंडितपणे चालूच राहील. ते कुणालाही आतापर्यंत केलं नाहीये आणि अशा पद्धतीने एक गोल घेऊन ते आपल्या संघामध्ये दाखल झाले. 5 नंबरच्या खेळाडूची जर पकड जर केली महासांगवीच्या संघाने तर संभाजी धाबेकर यांच्याकडून या ठिकाणी 101 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. बघूया ते बक्षीस महासांगवीचा संघ घेतोय का. महासांगवीचा 12 नंबरचा खेळाडू, ज्यांच्या पाठीवर कजारिया या कंपनीचं नाव आहे, परंतु आपल्या संघासाठी काय त्यांना यश मिळवता आलेलं नाहीये. अहिल्यानगरचा हा 11 नंबरचा खेळाडू, पूर्वीचं नाव अहमदनगर आणि आत्ताचं नाव अहिल्यानगर. 11 नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी योगदान देत आहेत. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्याकडे चाल करतायत, पुन्हा डाव्या कोपऱ्यात येत आहेत.
शांत वाटणारी कबड्डी अचानक आक्रमक होतीये, अचानक पकड होतीये, अचानक गुण होत आहेत, अचानक गडी बाद केले जात आहेत. महासांगवीचा हा 17 नंबरचा कर्णधार. नक्कीच आम्हाला कर्णधार आहेत का नाही माहित नाही, पण वेगळी जर्सी असल्यामुळे आम्ही कर्णधार म्हणून त्यांना संबोधत आहोत. हा 17 नंबरचा खेळाडू उत्कृष्ट अशी चढाई करतायत, पदलालित्य सुंदर दाखवतायत, गुण मिळवण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा पद्धतीने एक गुणाची कमाई त्यांनी बॅक पायाने मारून एक गुणाची कमाई केली आहे. 12 नंबरचा हा नेव सहयोग अहिल्यानगर संघाचा खेळाडू. शांत अशी कबड्डी वाटते. गुणांची भरसात व्हायच्या ऐवजी थोडे थोडे गुण मिळत आहेत. प्रेक्षकांना हा सामना आक्रमक व्हावा, गुणांची बरसात व्हावी, पकड व्हाव्यात, गुण मिळावेत, गडी बाद व्हावेत अशी प्रत्येकाला अपेक्षा वाटते. त्याच्याशिवाय कबड्डीची मजा नाहीये. आणि त्याच प्रतीक्षेत सगळे प्रेक्षक टक लावून बघतायत. आणि बघा या ठिकाणी कितीतरी सुंदर अशी रेड टाकून आपल्या संघासाठी 2 गुण मिळवले. बघा 101 रुपयाचं बक्षीस आहे महासांगवीच्या संघाला. ज्याप्रमाणे पाठीमागील काही दिवसात प्रदीप नरवालला कुणीच पकडू शकत नव्हतं. डुबकी मारायचे, उंचवडी मारायचे आणि आपल्या संघात परत यायचे. मला वाटतं पटना पायलट मध्ये ते होते. Time out Mahasangavi. Score आहे महासांगवी 13 आणि 22, नेव सहयोग 22, 9 गुणाची आघाडी आहे. 7 मिनिट झालेले आहेत आणि 8 मिनिट शिल्लक राहिलेले आहेत. पुढचे संघ महाराष्ट्र संघ परांडा आणि धस गाडा आष्टी. दोन्ही संघांनी तयार व्हायचं पुढच्या संघाने. महासांगवीच्या कर्णधाराने आपल्या खात्यामध्ये एक गुणाची वाढ केली आहे. बघा 5 नंबरचा खेळाडू ज्यांच्या पकडीवर बक्षीस ठेवले त्यांची पकड आणि काही कुणालाच बघायला भेटली नाही. दहशत म्हणजे काय असतं ते या ठिकाणी दिसून येत आहे.
धर थोडं बाहेरून चुकून आलो.
अतिशय उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन, कुठल्याही क्षणी सामना फिरवण्याची ताकद असलेला हा खेळाडू, 5 नंबरचा खेळाडू बोनस गुण मिळून आपल्या संघात दाखल झाला. बघा, तीनच शिल्लक नेव सहयोग संघाचे शिल्लक आहे, परंतु कुठल्याही क्षणी कमबॅक करू शकताय. आणि उत्कृष्ट अशी रेड मारून 2 गुणाची कमाई या ठिकाणी महासांगवीच्या कर्णधाराने केली. शेवटचा खेळाडू आहे, 11 नंबरचा खेळाडू आहे. बघूया काय होते. आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे आणि महासांगवीच्या संघाने 3 गुण मिळाले आणि बोनस
बोनस आहे का?
आणि बोनस गुणाची एक गुणा नेऊ सहयोग संघाला मिळालाय, 3 गुण महासांगवी मिळाले. स्कोर आहे 24-19, 5 गुणाची आघाडी आहे. अजूनही 7 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. कुठल्याही क्षणी संयोजक पट्टी मारून घ्या. बोनस लाईनची.